नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझी शाळा या यूट्यूब चॅनलवर. इथे आपण बोलणार आहोत अभिनय, रंगभूमी आणि जीवनाच्या त्या शिकवणींबद्दल ज्यांनी कलाकाराला केवळ कलाकार न बनवता एक संवेदनशील माणूस घडवला आहे. आज मी तुमच्यासमोर आणत आहे माझ्या गुरूंकडून घेतलेले अनुभव, ज्यांनी माझ्या अभिनय प्रवासाला खरी दिशा दिली. सरांनी प्रत्येक पात्रात संघर्ष शोधायला शिकवलं. अमृता सुभाष अभिनेत्री. माझ्या अभिनय प्रवासाची खरी सुरुवात झाली ती National School of Drama N S डीमध्ये प्रवेश घेतल्यावर. अभिनयाच्या विश्वात काहीतरी वेगळं करण्याची स्वप्न माझ्या मनात होती, पण त्यांना खरी दिशा आणि गती मिळाली ती माझे गुरु Nasiruddin Shah यांच्या मार्गदर्शनाखाली. Nasiruddin Shah हे नाव घेतलं की सर्वप्रथम डोळ्यांसमोर येतात ते अभिनयाची प्रामाणिक साधना करणारे श्रेष्ठ कलाकार. माझ्यासाठी ते केवळ मोठे अभिनेते नाहीत, तर ते गुरु आहेत. ते केवळ अभिनय शिकवतात असं नाही, तर आयुष्य कसं जगावं हेही सांगतात. त्यांच्या वर्गात बसताना मला जाणवायचं की अभिनय म्हणजे संवाद पाठ करून पडद्यावर बोलून दाखवणं नव्हे, तर पात्राच्या अंतरंगात शिरून त्याचा प्रवास जगणं होय. त्यांचं वाक्य आजही माझ्या आयुष्याचं ब्रीद बनलं आहे. त्यांनी म्हटलं होतं, पडद्यावर ज्या पात्राचा संघर्ष दिसतो त्याच भूमिका कर. संघर्ष नसेल तर ती भूमिका कितीही मोठी वा महत्वाची असली तरी ती जगण्यात काही मजा नाही. प्रेक्षकांना खऱ्या अर्थाने भिडणं हे पात्राच्या संघर्षातूनच शक्य होतं. गुरूंच्या या शब्दांनी माझ्या विचारविश्वात क्रांती घडवली. मी जेव्हा जेव्हा नवीन चित्रपट किंवा मालिकेची भूमिका स्वीकारते, तेव्हा माझ्या मनात हा सल्ला घुमत असतो. संघर्ष आहे का, हा प्रश्न मी नेहमी स्वतःला विचारते. पात्रात तो संघर्ष असेल तरच मी ती भूमिका स्वीकारते. सरांकडून शिकताना मी अनुभवलं की अभिनय हा केवळ संवाद पाठ करणं किंवा रंगमंचावर उभं राहणं नाही, तो माणसाच्या अंतरंगात जाण्याचा प्रवास आहे. त्यांनी आम्हाला शिकवलं की प्रत्येक भूमिका करताना आपला अहंकार बाजूला ठेवावा आणि पात्राच्या नजरेतून जगाकडं पाहावं. सरांचा साधेपणा, त्यांची प्रामाणिकता आणि कामावरील निष्ठा मला नेहमीच प्रेरणा देते. अभिनयाच्या तंत्रापलीकडं जाऊन त्यांनी मला धैर्य दिलं. त्यांच्या मार्गदर्शनामुळं मी कलाकार ही केवळ ओळख न मानता ती एक जबाबदारी आहे हे शिकले. त्यांच्यासारखे गुरु लाभणं ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. नंदिता दासच्या फिराक या चित्रपटात मला सरांसोबत काम करण्याची संधी मिळाली. एकदा सर माझ्याकडं आले आणि म्हणाले, अमृता, मला काळजी वाटतेय.
मला आश्चर्य वाटलं. ते म्हणाले, "बेटा, मी तुझे दोन्ही प्रयोग पाहिले आहेत आणि तू टाळ्या मिळवण्यासाठी तेच तेच करत होतीस. त्यापेक्षा मला तुला दुसरं काहीतरी करताना बघायला आवडेल. त्यात तुला यश नाही आलं तरी चालेल, पण तेच तेच करण्यापेक्षा काहीतरी नवीन करणं चांगलं असेल." मी त्यांची माफी मागितली आणि मला कळलं की माझं नेमकं काय चुकलं आहे. माझ्यासाठी अभिनय ही केवळ कला नाही, तर ती एक जबाबदारी आहे. माझ्या गुरूंच्या शिकवणीमुळे मी हा प्रवास अधिक अर्थपूर्ण केला. जर तुम्हालाही या प्रवासातून काही शिकायला मिळालं असेल, तर नक्कीच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत शिकत रहा, शोधत रहा आणि जगत रहा. कुपन क्रमांक प्रश्न: अमृता आणि Nasiruddin Shah यांनी भूमिका केलेला चित्रपट? पर्याय क्रमांक एक, गली बॉय. पर्याय क्रमांक दोन, जारण. पर्याय क्रमांक तीन, फिराक. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फिराक. नंदिता दास दिग्दर्शित फिराक या चित्रपटात अमृता आणि Nasiruddin Shah यांनी एकत्र काम केले आहे. साभार दैनिक लोकमत. माझे गुरु माझा आदर्श.
दररोज भेटा अशाच प्रेरणादायी कथांना, ज्या सांगतात शिस्त, मेहनत आणि योग्य मार्गदर्शनाने कशी घडते यशाची कहाणी.